नमस्कार, पाचच्या बातमीपत्रामध्ये मी ज्योती आंबेकर आपलं स्वागत करते. पाहूया काय ठळक घडामोडी. आधुनिक भारतामध्ये स्त्री पुरुष भेदभावाला कोणतंही स्थान नसल्याचं प्रतिपादन राष्ट्रपती प्रणब मुखर्जी यांनी केलं आहे. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांना आज आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त राष्ट्रपतींच्या हस्ते नारी शक्ती पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. त्यावेळी ते बोलत होते. बालिकांच्या विकासासाठी त्यांना योग्य वातावरण उपलब्ध करून देण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. स्त्रियांवरच्या वाढत्या अत्याचाराबाबत राष्ट्रपतींनी चिंता व्यक्त केली. मात्र हळूहळू स्त्री पुरुष गुणोत्तर सुधारत आहे, ही समाधानाची बाब आहे, असं राष्ट्रपती म्हणाले. यावेळी केंद्रीय महिला आणि बालविकास मंत्री मनेका गांधी उपस्थित होत्या. देशातली 50% नारी शक्ती विकास प्रक्रियेमध्ये बरोबरीनं उतरली तर भारत प्रगतीची मोठी झेप घेईल, असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला. गुजरातच्या गांधीनगर इथं महिला सरपंचांच्या मेळाव्यामध्ये ते आज बोलत होते. महिला सरपंच आपल्या कामाबद्दल जास्त गंभीर आणि कटिबद्ध असतात. नव्या गोष्टी, नवं तंत्रज्ञान स्वीकारण्याची त्यांची क्षमता पुरुषांपेक्षा जास्त असते, असे गौरवोद्गार पंतप्रधानांनी काढले. देशात बदल होतो आहे, मात्र हा बदल स्थानिक पातळीवर मानसिकतेमध्ये घडवणं आवश्यक आहे आणि महिला सरपंच ते करू शकतात, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. महिला सरपंच असलेल्या गावात तरी किमान एकही स्त्री भ्रूण हत्या होणार नाही याची जबाबदारी घ्यावी, असं आवाहन त्यांनी केलं. यावेळी स्वच्छ भारतासाठी योगदान देणाऱ्या महिला सरपंचांचा विशेष सत्कार करण्यात आला. महात्मा गांधींचा स्वच्छतेचा आग्रह आपण लक्षात घ्यायला हवा. राजकीय स्वातंत्र्यापेक्षाही देशात स्वच्छता महत्त्वाची आहे, असं गांधीजी म्हणायचे. त्यामागची भावना लक्षात घेऊन काम केलं तर स्वच्छ भारत अभियान यशस्वी होईल, असं मोदी म्हणाले. पुरोगामी महाराष्ट्रात प्रगतीचं शिखर गाठण्यासाठी महिलांना केंद्रस्थानी ठेवूनच राज्यातल्या योजना राबवण्यासाठी आपल्या सरकारनं प्राधान्य दिलं असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मुंबईत केलं. महिला दिनानिमित्त आयोजित मेळाव्यामध्ये ते बोलत होते. महिला आणि बालविकास तसंच ग्रामविकास विभागाच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मुंबईत नोकरीसाठी येणाऱ्या महिलांसाठी रेंट अ होम या संकेतस्थळाचा त्यांनी प्रारंभ केला. माझी कन्या भाग्यश्री योजनेतल्या लाभार्थ्यांना प्रमाणपत्रांचं वाटप मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं. अंगणवाडी सेवकांचा सत्कार करून सुमतीताई सुकळीकर योजनेअंतर्गत 2 महिला स्वयंसहायता गटांना मुख्यमंत्र्यांच्या हस्ते धनादेश वितरित करण्यात आले. या कार्यक्रमाला महिला आणि बाल विकास मंत्री पंकजा मुंडे, राज्यमंत्री विद्या ठाकूर, ग्रामविकास राज्यमंत्री दादाजी भुसे उपस्थित होते.
शेतकऱ्यांना त्वरित कर्जमाफी मिळावी यासाठी विरोधकांनी आक्रमक भूमिका घेऊन घोषणाबाजी आणि गदारोळ केल्यानं विधानसभेचं कामकाज आज सुरुवातीला दोनदा आणि नंतर दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी प्रश्नोत्तराच्या तासातच कर्जमाफी करण्याची मागणी केली. नियम 57 अन्वये प्रश्नोत्तराचा तास रद्द करून चर्चा करण्याची मागणी पांडुरंग फुंडकर यांनी सरकारची बाजू मांडली. सरकार कर्जमाफीच्या विरोधात नाही, मात्र शेतकऱ्यांच्या हिताच्या सर्व योजना सुरू असून योग्यवेळी कर्जमाफी करू असं ते म्हणाले. मात्र गदारोळ आणि घोषणाबाजी सुरूच राहिल्यानं अखेर पीठासीन अधिकारी सुधाकर देशमुख यांनी कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्याची घोषणा केली. त्याआधी विरोधकांनी विधानभवनाच्या पायऱ्यावर बसून याच मागण्यांसाठी आंदोलन केलं होतं, असे आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये यांनी कळवलं आहे. सैनिकांच्या पत्नीविषयी आक्षेपार्ह विधान केल्याप्रकरणी आमदार प्रशांत परिचारक यांना बडतर्फ करा या मागणीसाठी आजही विधानपरिषदेमध्ये विरोधकांनी गदारोळ केल्यामुळे कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. कामकाज सुरू होताच राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील तटकरे यांनी याबाबतचा मुद्दा उपस्थित करत परिचारक यांना सभागृहात उपस्थित राहण्याचा नैतिक अधिकार नाही असं म्हटलं. काँग्रेसचे गटनेते शरद रणपिसे आणि भाई जगताप यांनीही परिचारक यांना बडतर्फ करावं अशी मागणी लावून धरली. आज सभागृहाचं कामकाज सुरू होण्यापूर्वी सभापती, मुख्यमंत्री आणि गटनेत्यांची बैठक झाली. या प्रकरणी सभागृहाच्या 7 सदस्यांची समिती नेमावी. ही समिती अधिवेशन संपण्यापूर्वी अहवाल देईल, तोपर्यंत परिचारक यांना निलंबित करण्यात यावं अशी भूमिका सभागृह नेते आणि महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी मांडली. कोणत्याही माणसाला त्याची बाजू मांडू न देणं लोकशाही विरोधी आहे असंही पाटील म्हणाले. मात्र विरोधकांनी अशी समिती नेमायला विरोध दर्शवत परिचारक यांना तत्काळ बडतर्फ करावं अशी मागणी केली. विरोधकांनी हौद्यात उतरून गदारोळ केल्यानं सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी सभागृहाचं कामकाज सुरुवातीला 15 मिनिटांसाठी आणि नंतर दिवसभरासाठी तहकूब केलं. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.